आपल्याला मुद्दामून इथं बोलवायचं कारण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यात आल्यात आणि दोन तारखेला त्याचं मतदान होणार आहे. ईश्वरपूर उरण ईश्वरपूर नगरपालिकेची निवडणूक आपण महायुती म्हणून लढवतोय आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आणि अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महायुतीच्या बाजूने आहे. आदरणीय चंद्रकांत दादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथभाई शिंदे असतील, या सगळ्यांचे मार्गदर्शन, आशीर्वाद महायुतीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या पाठीमागं आहे. आता महाराष्ट्रभर सगळीकडं नगरपालिकांची रणधुमाळी उठलेलीच आहे आणि महाराष्ट्रभर आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत. तसं अजितदादा किंवा एकनाथ शिंदे साहेब तेही आपापले बऱ्याच नगरपालिकांच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार सभेसाठी फिरतायत. आपल्या आज थोडंसं व्हॉट्सअपवर कुठंतरी वाचलं की प्रचाराचं मुदत वाढवली ते हां
संध्याकाळी सकाळी एक तारखेला.
असं माहिती नाही आता, पण
काय केले?
ईश्वर महाराष्ट्रातल्या असं वाढवलं असं व्हॉट्सअपवर आलं.
एक दिवस वाढवला. एक दिवस वाढला.
नक्की आता
नाही ना, नक्की आहे.
वाढ वाढवली.
नक्की ए कोण आहे बघा.
नक्की आहे. त्या अधिकाऱ्यांना विचारलं तुम्ही.
नाही.
असं बरोबर. हो, त्यांचं
महाराष्ट्रभर आता देवेंद्रजी फडणवीस साहेब स्थानिक विराज आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार दौरा करतायत. आपल्या उरण ईश्वरपूर नगरपालिकेत प्रचाराची सांगता म्हणून आपली शेवटची सभा दोन तारखेला सायंकाळी
तीस.
तीस तारखेला चार साडेचार वाजता गांधी चौकात होणार आहे.
सायंकाळी किती?
साडेचार.
साडेचार. गांधी चौक.
राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसंच चंद्रकांत दादा, आपल्या सगळे प्रमुख महायुतीचे सगळे प्रमुख या सभेसाठी उपस्थित राहतील.
माहितीचे.
सदाभाऊ असतील, आपले आमदार असतील, बरेचसे जे महायुतीचे ते बरेच उपस्थित राहतील. आणि आता मुदत आत्ता वाढली, पण खरं तर सांगताच ईश्वरपूर शहरात होणार होती.
या शहरातले, उरुण ईश्वरपूर शहरातले जवळपास दहा हजार लोक आम्हाला अपेक्षित आहेत सभेला. देवेंद्रजी आणि चंद्रकांत दादा यांच्या उपस्थितीत होणारी सभा ही निश्चितपणाने या शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवर अतिशय चांगला सकारात्मक परिणाम करेल असा मला विश्वास आहे. त्या सभेतून या शहराचं पुढील पाच वर्षाचं विजन, विकासाचं विजन देवेंद्रजी आपल्या भाषणामध्ये मांडतील. राज्याचे मुख्यमंत्री ज्या वेळेला सांगता सभेच्या निमित्तानं त्या भागामध्ये येत असतात किंवा त्या नगरपालिकेत येत असतात, त्यावेळेला राज्याच्या प्रमुखांनी ही निवडणूक किती गांभीर्याने घेतली हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुती तिन्ही नेत्यांनी ही निवडणूक जिंकण्यासाठीच लढायचं ठरवलेलं आहे. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांची सभा या शहरवासियांना ते संबोधित करीत असताना या शहराच्या एक ते बहात्तर एकशे बहात्तर वर्षाच्या इतिहासाचं ते उजाळा देते आणि विकास कामाला कोणताही निधी कमी पडणार नाही हा विश्वास देते. तरी जास्तीत जास्त मतदार बंधू भगिनींना या सभेला माननीय मुख्यमंत्री महोदयांचं विचार ऐकण्यासाठी यावं अशी विनंती महायुतीच्या वतीने आम्ही करत आहोत.
ईश्वरपूर शहरामध्ये महायुती होईल का नाही होईल अशी सांशकता काही दिवस होती, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या तिन्ही नेत्यांना त्यावेळी तिथं आम्हाला मार्गदर्शन केलं. काही उमेदवाऱ्या देखील मागं घेण्यात आलं आणि प्रत्येकाला संधी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी या उरुण ईश्वरपूर शहराला फडणवीस साहेबांनी देऊ असं त्यावेळी सांगितलं होतं. त्यामुळेच आमची महायुती झाली आणि आम्हाला त्यावेळी त्यांनी शब्द दिला होता की सांगता समारंभाला मी स्वतः उरुण ईश्वरपूर शहरामध्ये उपस्थित राहणार आहे. तसे कालच त्यांची दुपारी काल त्यांचा प्रोग्राम हा आमच्याकडे आला आणि तीस तारखेला सायंकाळी साडेचार वाजता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि महायुतीतील सर्वच जिल्ह्यातील नेते या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे निश्चितच आम्हाला या ईश्वरपूर शहरामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून येईल अशी वरिष्ठांना आणि आम्हाला देखील खात्री आहे.
किती जागांचा अंदाज आहे?